मी नागपुरातील दानागंज या परिसरात आहे आणि या परिसरामध्ये दोन हजार पाचमध्ये एक मॉल तयार करण्याचं एक प्रोजेक्ट महानगरपालिकातर्फे करण्यात येत होतं आणि तो प्रोजेक्ट काही झाला नाही आणि त्या जागेवर आता एक मोठा रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स उभा होत आहे. हा रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स कुठल्या नियमानं होत आहे हा कुणालाच माहिती नाही. त्यांच्या जागेचे आरक्षण कशाप्रकारे बदलवलं हेही कुणाला माहिती नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जागेवर हा सत्तावीस सत्तावीस माळ्याचे तीन बिल्डिंग उभी होत आहे त्या यांना कुठल्याही प्रकारचं परमिशन नाही, सँक्शन त्यांच्याकडे कुठलंही नाही आणि तरीसुद्धा विश्वराज बिल्डर एक प्रस्थ आहे मोठे आणि एक मोठ्या नेत्यांचा हातसुद्धा त्याच्यामध्ये आहे. त्यांच्याकडून या परिसरातील जे तीस फुटाचा जो रोड होता तो रोडसुद्धा त्यांनी बिल्डरनी आपल्या कब्जात करून घेतलेला आहे. जशी ही माहिती मला मिळाली म्हणजे एन एम सी न्यूजला माहिती मिळाली, आम्ही ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून हा रिपोर्टिंग सध्या आम्ही तुमच्यापर्यंत करतोय की परिस्थिती काय आहे आणि फॅक्ट नेमकं कशा पद्धतीचं आहे. मी सध्या दानागंज या परिसरात आहे, जो लकडगंजला लागून एरिया आहे. आपण बघू शकता हा सगळं एक परिसर आहे. या परिसरामध्ये जो बिल्डर विश्वराज बिल्डरच्या माध्यमातून तोडफोड सध्या सुरू आहे. हा मॉलची जागा होती, मॉल उभारण्यात आलं होतं, काही कारणास्तव बंद झाला आणि दोन हजार पाच नंतर कुठलंही कामकाज झालं नाही आणि आता विश्वराज बिल्डरने ही जागा घेतलेली आहे आणि या मोठ्या जागेवर म्हणजे क्रीम जागेवर जो लकडगंजचा एक मोठा परिसर आहे आणि रोड टचचा परिसर आहे, या ठिकाणी सत्तावीस सत्तावीस माळ्याच्या तीन बिल्डिंग या ठिकाणी उभ्या होत आहे. आणि ही उभी होत असताना हा सगळं जो मॉलचा जो परिसर आहे, हा जो कन्स्ट्रक्शन ओल्ड कन्स्ट्रक्शन आहे, हा तोडण्याचे काम सध्या सुरू आहे आणि या कन्स्ट्रक्शनला सत्तावीस साडे सत्तावीस सत्तावीस माळ्याच्या तीन बिल्डिंगला कुठलीही परवानगी नाही, सँक्शन मॅप नाही, असे असं असताना अनधिकृतपणे बांधकाम केलं जातं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बिल्डिंगमध्ये पन्नास टक्के नागरिकांनी बुकिंगसुद्धा केलेली आहे. आता ही बुकिंग वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. काही राजकीय नेते या ठिकाणी उभे झाले आहेत नागरिकांच्या वतीनं, कारण जो दानागंज परिसरातून हा एकमेव रस्ता होता तो सुद्धा बिल्डरने आपल्या कब्जात केला. तीस फुटाचा रस्ता कब्जात केला. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की कशा प्रकारे बिल्डरने हे सगळं या ठिकाणी टिना ठोकलेलं आहे. आपण बघू शकता हे टीन आहे आणि या हा जो रस्ता आहे आपण बघू शकता, हे सगळं परिसर बघून घ्या. आपण कॅमेरा विनंती करतो की हे सगळं नागरिक आहे, या नागरिकांची एकच मागणी आहे की आमच्या जो हक्काचा दानागंज परिसरात जो तीस फुटाचा रस्ता होता तो आम्हाला देण्यात यावा. बिल्डर काय करतो आम्हाला त्याच्याशी काही घेणे देणे नाही, परंतु या ठिकाणी बिल्डरने तीस फुटाचा रस्ता आपल्या कब्जात घेतलेला आहे, जे जे त्यामुळे इथे ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, अग्निशामकच्या विभागाच्या गाड्या येऊ शकत नाही आणि कुठलेच यंत्रणा इथे काम करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये बिल्डराची मुजुरी आम्ही खपवून घेणार नाही आणि म्हणून की काय या परिसरातील नगरसेवक, भाजपचे नगरसेवक आहे, त्यांनी विरोध केला आणि कुठल्याही परिस्थितीत ही स्कीम आम्ही उभी होऊ देणार नाही, कारण जनतेचा प्रश्न आहे, गरीब जनतेचा प्रश्न आहे आणि या गरीब जनतेचा प्रश्न सोडून आम्ही राजकारण करणार नाही, वेळ पडल्यास राजकारण सोडून देऊ अशी धमकीसुद्धा बाल्या बोरकरांनी दिलेली आहे. आपण बघू शकता हे सगळं या ठिकाणी परिसरात नागरिक आहे. आता कॅमेरामॅनला विनंती करतो, आपण हा तीस फुटाचा रस्ता दाखवा. हा बघा, या जाळीपासनं तर ही जी बिल्डिंग ही जी आहे बॉर्डर आहे, हा सलग तीस फुटाचा रस्ता आहे आणि ह्या तीस फुटाचा रस्ता या ठिकाणी बिल्डरने आपल्या कब्जात केला आणि हा जो रस्ता आहे, हा जो मेन रोडला टच होणारा रस्ता होता, हा रस्ता हा थेट या या जो रस्ता जो आहे लकडगंजचा जो मेन रोड आहे याला टच होणार होता, परंतु हा सगळा परिसर यांनी आपल्या कब्जात घेतल्यामुळे हा रस्ता बंद झालेला आहे आणि या ठिकाणी एक त्यांचे जीवन जे आहे ते थांबलेलं आहे. या ठिकाणी दानागंजला साधारणतः चार ते पाच हजार लोक या ठिकाणी नागरिक राहतात, ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही आणि स सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी एका परिवाराला इमर्जन्सी आली, ॲम्ब्युलन्सला बोलवण्यात आलं, ॲम्ब्युलन्स लगेच आली आणि सायरन वाजवत आली, परंतु त्या ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सला तिथपर्यंत जायला रस्ता नव्हता आणि दुर्दैवी या सगळ्या याच्यामध्ये त्या जे पीडित महिला होती, त्यांचे पती आहे, त्यांचे दुर्दैवी मृत्यू झाला. एवढं सगळं असताना सुद्धा या ठिकाणी बिल्डरनं हा कब्जा आपला काही सोडलं नाही आणि कुठल्याही प्रशासनाने त्याला मार्ग काढले नाही आणि प्रशासनाने यांना परवानगी का दिली, बिल्डरला का दिली आणि हा रस्ता प्रशासन मोकळा का करत नाही, हा सगळा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून एक मोठं लागेबंद या ठिकाणी आहे, राजकारणाचे नेत्यांची एक मोठं लॉबी त्या बिल्डरच्या मागे आहे आणि त्या बिल्डरची मुजुरी एवढी आहे की त्यांनी ही जागा अद्यापही सोडली नाही. आम्ही पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला, हा बघा कशा प्रकारे हे बिल्डर आहे, विश्वराज बिल्डर, आणि या ठिकाणी बुकिंग सध्या सुरू झालेली आहे. पन्नास टक्के या ठिकाणी बुकिंग झालेली आहे, म्हणजे सत्तावीस सत्तावीस माळ्यांचे या ठिकाणी तीन बिल्डिंगा होत आहे, प्रस्तावित आहे, कामकाज सुरू आहे, पन्नास टक्के बुकिंग झाली आहे आणि ही बुकिंग आता वादाच्या भोवऱ्यात आहे, कारण की ज्या लोकांनी पैसे दिलेले आहे त्या लोकांचे पैसे आता डुबण्यावर आहे, त्याच्या त्यांच्या त्यांचे डुबेल तो पैसे आणि ते पैसे त्यांना मिळणार नाही, कारण बिल्डरने हे सगळे पन्नास टक्के जे बुक बुकिंग घेतल्यानंतर त्या बिल्डिंगला सँक्शनच नसेल, सँक्शन मॅप नसेल, परवानगी नसेल आणि ही सगळी बिल्डिंग हे सगळं कामकाज अनधिकृत असेल तर ज्या लोकांनी हे सगळं पैसा दिलेला आहे, बुकिंग घेतली घेतलेली आहे, त्यांनी ते पैसे परत करावं, हे आव्हान आहे एन एम सी न्यूजचं. आणि तुम्ही तेव्हाच बुकिंग करा जेव्हा त्या बिल्डिंगला बिल्डिंगला अनधिकृत परवानगी असेल, त्याला सॅ सँक्शन मॅप असेल आणि रीतसर महानगरपालिकेची परवानगी घेतल्यानंतरच त्या ठिकाणी आपण बुकिंग आणि आपल्या सद्विवेक बुद्धीनं तो आपण आपण तुम्ही व्यवहार करावा. आपण बघू शकता नागरिक आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया.
आ, काका, आप यही रहते हो? सब लोग यही रहते हैं?
जी हाँ, यहीं पे रहते हैं।
ये कितने साल से रहते हैं?
यहाँ इसको सौ साल से ऊपर हो गए. हमारे पुराने जो पुरजे लोग, बुजुर्ग बुजुर्ग लोग थे, उन्होंने ही सब ये निर्माण किया था, बनाया था और आज वो सौ साल से ऊपर की बस्ती हो गई है.
अच्छा, ये कितने लोग यहाँ ब- बस्ती में सब लोग रहते हैं?
यहाँ पे कम से कम नहीं भी तो साढ़े तीन सौ मकान है यहाँ पे.
अच्छा, मुझे बताइए, रास्ता कैसा, क्या विषय क्या है यहाँ पर? हम लोग आए यहाँ पे, देखे, एक फैक्ट है, आपके मुंह से सुनना चाहते हैं, क्या विषय है?
हमको हमको आने जाने के लिए रास्ता चाहिए, समझ गए कि नहीं? बिल्डर उधर क्या कर रहा है, वो उधर करते रहे, हमको उससे कोई लेना देना नहीं, मगर हमको कम से कम सहूलियत मिलनी चाहिए.
अच्छा, आपका क्या कहना है?
हमारा भी यही कहना है कि हमको रास्ता मिलना चाहिए यहाँ से और कभी अगर से जैसे हंगामा लग जाए या किसी की तबीयत ख़राब हो जाए, एम्बुलेंस आना चाहिए और गाड़ी आना चाहिए फायर ब्रिगेड की.
अच्छा भैया, आप आप भी यहाँ रहते हो? कितने स- समस्या होती है आपको यहाँ पर?
बहुत समस्या होती है.
क्या होती है समस्या?
बहुत ज़्यादा आने जाने की तकलीफ होती है. गाड़ी घोड़ा नहीं आता कुछ, कोई मर गया, कुछ हो गया, बहुत मट्टी नहीं निकलती, शादी ब्याह नहीं होती, कार्यक्रम नहीं होते कुछ छोटे मोटे उससे.
अच्छा, फिर अपने गवर्नमेंट को त- ये किया आपने, अ, अ, शिकायत की आपने?
जो भी जो करता है वो बाल्या बोरकर ही करता है.
नहीं, अभी तक तो नहीं किया.
उसी को शिकायत करते हैं हम लोग. हमारी बस्ती के लोग जो है उसी के पास जाते हैं और वही दौड़ता है बस्ती के लिए, जो भी करना है वो वो यहाँ का एम एल ए कृष्णा खोपड़े है.
यहाँ का एम एल ए कौन है? उन्होंने कुछ नहीं किया?
वो तो कुछ नहीं करता वो.
अच्छा, कुछ नहीं करता, फिर भी चुन के तो आते हैं?
हाँ, चुन के आता है. अब क्या है, अब ये तो जनता जनार्दन है, जहाँ जिसको देना वहाँ देती है वोट.
किसका प्रोजेक्ट है ये?
ये प्रोजेक्ट, ये जो बनाने का, ये तो मुझे नहीं मालूम इसका किसका है.
हाँ, ये किसी को नहीं पता यहाँ पर?
यहाँ पे किसी को ये अभी
किसी को नहीं पता. तो क्या चल रहा, क्या नहीं हो रहा, कुछ नहीं पता. आपको पता है यहाँ पे क्या चल रहा है?
विश्वराज बिल्डर सामान्य नागरिक है हम लोग तो, सामान्य नागरिक है ना. यहाँ सौ साल से, जैसे दादाजी ने बताया, यहाँ रह रहे लोग. यहाँ सौ दिए, दो हज़ार छः से प्रोजेक्ट चालू है, तब से हम लोग कितनी परेशानी झेल रहे हैं यहाँ. ये मैयत आती है तो रास्ता नहीं है और कुछ अगर प्रोग्राम आता है तो एक वहाँ से रास्ता पैक हो जाता है. हम लोग को ऐसा घूम के यहाँ से पूरा जाना पड़ता है और किसी की तबीयत ख़राब हुई तो ऑटो नहीं आ सकते, वो वहाँ तक गोदी पे उसको लेके जाना पड़ता है पेशेंट को. अब एक हादसा हो ही गया अभी चालू, इसमें जो व्यक्ति गया है उसके लिए एम्बुलेंस यहाँ तक नहीं आ पाई और दो हज़ार छः से हम मांग कर रहे हैं तो बाल्या बोरकर हमारे नगर सेवक हमारा साथ देते हैं, तो हम उनके साथ में चल के आगे एन एम सी को जो भी तकरार देना है वो तकरार देते हैं और तकरार के मार्फत ये ऐसा इनका काम हम कि हमारा रास्ता दिया जाए यहाँ से. ये दो हज़ार छः से हमारी प्रयास चालू है उनके साथ में.
बालाजी ने बाला आपके जो नगर सेवक है बाला, उन्होंने तो धमकी दी सीधा कि हम लोग काम चालू नहीं करेंगे, होने नहीं देंगे इसको. आप आप सा, साथ रहोगे उनके लिए?
हाँ, तो- नहीं नहीं बिल्कुल हम लोग साथ है, क्योंकि दो हज़ार छः से हम लोग साथ में हैं उनके, दो हज़ार छः से हम लोग साथ पे उस विषय में.
आपका तो प्रमुख मांग क्या है? खाली रास्ता आपके लिए होना चाहिए.
रास्ता यहाँ से होना चाहिए हमारे लिए.
आपको रास्ता चाहिए खाली.
जी हाँ जी हाँ, आने जाने का रास्ता होना चाहिए.
ताकि कोई अगर मरे तो उसको सहूलियत हो आने जाने में ले आने में, कोई कार्यक्रम हो तो सहूलियत होना चाहिए ना हमको,
बिल्कुल बिल्कुल. तो इनका कहना ही है सबका कि सिर्फ हमारी डिमांड है की ये रस्ता हमें होना चाहिए.
होना चाहिए.
बाल्या बोरकर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन या ठिकाणी लढतोय, एकाकी लढतोय. नगरसेवक आहेत ते या प्रभागातले, आपके नगरसेवक आहे ना?
हाँ जी हाँ.
हो आहे, आणि ते सुद्धा या ठिकाणी लढते, परंतु त्यांच्या ऐकणारं कोणी नाही. आता जनता त्यांच्यासोबत आहे. आक्रमक भूमिका जनता आणि नगरसेवकांनी घेतलेली आहे की विश्वराज बिल्डर ही जी स्कीम आहे, हे तीन माळ्याची स्कीम आहे, अ, त- तीन बिल्डिंग्स आहे सत्तावीस सत्तावीस माळ्यांच्या, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. तेव्हाच होऊ देणार जेव्हा हा तीस फुटाचा रोड आमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात येईल. आणि तो हक्काचा रोड आहे, हा काही विश्वराज बिल्डरचा नाही आहे आणि हा काही दुसऱ्याचा नाही आहे, बाल्या बोरकरच्या यांचे नाही आहे. हा डी पी प्लॅनमध्ये आहे, सँक्शन आहे आणि हा रस्ता ऑलरेडी होता, त्याच्यात दाखवत आहे त्या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये, तरीसुद्धा प्रशासन निर्णय घेत नाही आहे. कॅमेरामॅन निलेशसह Krishna Maske, N M C news.